महाराष्ट्रातल्या 50 लाख लोकांच्या पैकी फक्त 118 लोकांना हे अनुदान काल अखेर वितरित झाले आणि एवढी मोठी घोषणा केली असताना सुद्धा त्याचा परिणाम आज सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही.
श्री विनय कोरे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाच्या सन 24-25च्या अंतरिम अर्थसंकल्पावर पाठिंबा देण्यासाठी आणि काही बाबींच्यावर सकारात्मक सूचना करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मला सांगितलं पाहिजे की आमच्या सगळ्यांचं महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं ज्योतिबाचं क्षेत्र, या ज्योतिबा देवस्थानसाठी मागच्या अर्थसंकल्पामध्ये नवीन 23 गावांच्या सह प्राधिकरण निर्माण केलं जाईल आणि सुरुवातीची तरतूद म्हणून त्याला 50 कोटी रुपये दिले जातील अशा प्रकारची घोषणा झाली. मी अजितदादांचं जाणीवपूर्वक लक्ष वेधू इच्छितो की आज नव्या काही देवस्थानांची घोषणा तुम्ही ह्या वर्षीच्या तुमच्या भाषणामध्ये केली, पण ज्याचा मागच्या अधिवेशनामध्ये मागच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा झाली, ज्याचं प्राधिकरण निर्माण करण्याचं आश्वासन दिलं गेलं, खरं तर काय करावं याच्या संदर्भातली आयडिया कॉम्पिटिशन झाली, एक आयडिया फायनल झाली, पण आजही ते प्राधिकरण स्थापन झालं नाही आणि त्या प्राधिकरणाला एकही रुपया आपण वितरित करू शकलो नाही. तर त्याचा कृपा करून ह्या उत्तरामध्ये आपण समावेश करावा अशी सगळ्या महाराष्ट्राच्या ज्योतिबावर श्रद्धा असणाऱ्या, कुलदैवत असणाऱ्या भक्तांच्याकडनं मला तुम्हाला या ठिकाणी विनंती करायची आहे. खरं तर अजितदादा, दुधाचा धंदा हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. प्रचंड दुधाची मंदी आली, 25 रुपयेवर दर आले आणि म्हणून 5 रुपये अनुदान आपण देण्याचा धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला. पण हे अनुदान देत असताना ह्यात पारदर्शकता आली पाहिजे म्हणून आपण एक ॲप केलेला आहे आणि त्या ॲपवर त्या जनावराचा सुद्धा नंबर आपण मागितलेला आहे, प्रामुख्यानं आधार कार्ड मागितलेला आहे आणि सगळे उत्पादक अध्यक्ष महोदय हे नंबर आणि त्या ॲपवर माहिती द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. मी अजितदादांना सांगू इच्छितो की फक्त 118 लोकांना महाराष्ट्रात जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 40 ते 50 लाख दूध उत्पादक आहेत जे हे 5 रुपयाचं अनुदान भरायचा गेले 1.5 महिने प्रयत्न करतायत. ॲप देईल ती माहिती स्वीकारते, ओके ओके म्हणून ॲप सांगत जाते आणि नंतर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये त्रुटी आहेत म्हणून सांगते. महाराष्ट्रातल्या 50 लाख लोकांच्या पैकी फक्त 118 लोकांना हे अनुदान काल अखेर वितरित झाले आणि महाराष्ट्रातल्या लोक उत्पादकांना आज 25 रुपये दर त्या ठिकाणी मिळतोय, 27 रुपये दर मिळतोय आणि एवढी मोठी घोषणा केली असताना सुद्धा त्याचा परिणाम आज सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही. याच्याबद्दल सुद्धा एक मोठी अनरेस्ट सगळ्या दूध उत्पादकांच्या मध्ये आहे. मला अजितदादांना विनंती करायची आहे की सहकारी संघ हे शासनाच्या दुग्ध विकास सहकार विभागाच्या अंतर्गत काम करतात.
किमान सहकारी दूध संघांना तरी तुम्ही संघामार्फत हे अनुदान जर वितरित केलं, ह्या त्रुटी जर आपल्या खात्याला निघणार नसतील आणि रोज वेळ होणार असेल आणि यामुळे जर शासनाबद्दलच्या भावना बिघडणार असतील तर त्याच्याबद्दलचा सुद्धा निर्णय आपण ह्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी जाहीर करावा अशी विनंती मी या अर्थसंकल्पाला पाठिंबा देत असताना या ठिकाणी करतो.